नमस्कार मंडळी, मी अश्विनी जयतपाळ, navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. ठाणे लोकसभेचे माजी खासदार राजन विचारे यांच्या अभिचिंतन सोहळा ठाणे येथे डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये आयोजन करण्यात आला होता. हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नवी मुंबई तसेच ठाण्यातील निष्ठावंत कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवून त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. या सोहळ्याला मनोरंजनाकरिता ऑर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी निष्ठावंत शिवसैनिक मोठ्या प्रमाणात आनंदाने सहभागी झाले.
साहेब, आयुष्याच्या इतक्या मोठ्या प्रवासात तुम्ही संघटनेला आपलं अख्खं आयुष्य त्यागलं. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांचा परिसस्पर्श तुमच्यासारख्या शिष्याच्या रूपानं आम्हाला पाहायला मिळाला. ठाणे, नवी मुंबईवरचं तुमचं प्रेम, लोकांबद्दलची तुमची आस्था, रक्ताचं नसलं तरीही निष्ठेनं जोडलं गेलेलं तुमचं आणि आम्हा कार्यकर्त्यांमधलं नातं, हे सगळं पाहिलं ना की आठवतं, जाणवतं की बाळासाहेबांच्या विचारांमधलं
गेला आणि अखंड महाराष्ट्राला आनंद दिघेंच्या रूपानं ठाण्यातला ठाण्या वाघ मिळाला. महाराष्ट्राला धर्मवीर मिळाला आणि शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्याचा राम मिळाला.
जंगलात राहून वाघाशी आणि महाराष्ट्रात राहून माझ्याशी वैर नाही घ्यायचं.
तुमच्या मनात आहे. ठाणेकरांचा पत्ता मुक्काम पोस्ट ठाणे नाही, मुक्काम पोस्ट धर्मवीर आनंद दिघे असला पाहिजे. साहेब, तुम्ही बघत असाल ना, ठाणं तसंच ठेवलंय, आयुष्यभर तसंच ठेवलंय जसं तुमच्या स्वप्नात होतं. लहानपणी साहेब स्वतःच्या हाताने क्रिकेटची बॅट, बॉल आणि स्टंप द्यायचे सगळ्या मुलांना. शाखा बंद नाही पाहिजे हे ब्रीदवाक्य फक्त शाखा प्रमुखालाच नाही तर गटनेत्यालाही माहिती होतं. शाखा बंद दिसली तर काम कायमचं बंद होईल आणि शिवसेना बंद झालेलं तुम्हाला जमणार नाही. त्यामुळे शिवसेना होती, शिवसेना आहे आणि शिवसेना राहील तसंच. धर्मवीर होता, धर्मवीर आहे आणि धर्मवीर.
हे ठाणेकरांनी दिघे साहेबांची ठेवली होती जाण, त्यांच्या कामाने शिवसेनेचा वाढला पहा मान. हे धर्मवीरांच्या नावाप्रमाणे धर्म राखील छान, आनंद सूर्य निघून गेला करून जीवाचं दान, साहेबांचा तो काळच.
सगळे बरे आहात ना? पहिलं म्हणजे
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the stars burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the stars burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the stars burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Chhatrapati Shivaji Maharaj की.
पुढच्या वेळेला जेव्हा मी येईन त्यावेळेला आपल्याला ते भगवा झेंडा फडकलेला आहे तो पाहण्यासाठीच येईन.
ठाण्याच्या जनमनात वाहे प्रगतीचे वारे, ठाण्याच्या जनमनात वाहे प्रगतीचे वारे. शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे.
कोण आला रे, कोण आला? हिंदुहृदय सम्राट सरसेनापती माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा.
बाळासाहेब आदर्श ठेवूनी, आनंद दिघेंना गुरु मानुनी, जनसेवेची ध्वजा उभारुनी, गरिबांचा आवाज होऊनी, समाजकारण जनतेसाठी, राजकारण ही समतेसाठी, विज्ञानाची कास धरुनी सदैव असे तो प्रगती पाठी. ठाण्यास्तव दिन रात झटत सेनेता मुसारे, ठाण्यास्तव दिन रात झटत सेनेता मुसारे. शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे. वाघासम लढवय्या राजन वागळ भगवे तिलात घेऊन, शिवरायांवर निष्ठा ठेवून अहोरात्र वाहिले जीवन. शिक्षणास प्राधान्य देऊनी, आरोग्याच्या सोयी पुरवूनी, सौर ऊर्जेचे महत्व जाणूनी, रस्त्यांनाही सुसज्ज करुनी. ठाण्याच्या या क्षितिजावरती विकास सूर्य महारे, ठाण्याच्या या क्षितिजावरती विकास सूर्य महारे. शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे.
दिव्यांगांना साथ दिली तू,
बेकारीला मात दिली तू, उद्योगांना मती दिली तू,
कलागुणांना गती दिली तू,
गावांनाही श्वास दिला तू, जगण्याचे बळ ध्यास दिला तू, महिलांसाठी शिबिरे करुणी कणखरता विश्वास दिला तू. काया पालट ठाण्याचा हा केला सार्थ पहारे, काया पालट ठाण्याचा हा केला सार्थ पहारे. शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे. रस्त्यांनाही सुसज्ज ठाण्याच्या या क्षितिजावरती विकास सूर्य महारे, ठाण्याच्या या क्षितिजावरती विकास सूर्य महारे. शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे.
दिव्यांगांना साथ दिली तू,
बेकारीला मात दिली तू, उद्योगांना मती दिली तू,
कलागुणांना गती दिली तू,
गावांनाही श्वास दिला तू, जगण्याचे बळ ध्यास दिला तू, महिलांसाठी शिबिरे करुणी कणखरता विश्वास दिला तू. काया पालट ठाण्याचा हा केला सार्थ पहारे, काया पालट ठाण्याचा हा केला सार्थ पहारे. शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे.
अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नवी मुंबई संवाद चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.